नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, मी सध्या नाशिकला राहतो. नाशिकला जे बळी महाराज मंदिर आहे त्या ठिकाणी आमचे जेवण वगैरे झाले. अचानक मित्रांचा प्लॅन झाला की चला मसाला दूध प्यायला जाऊ, तर आम्ही निघालो आहोत. तर चला जातोय आता आम्ही. आमच्या इथनं जवळच आहे जे रिलायन्स पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी मसाला दूध मस्त मिळतो, तर आम्ही जातो. तर चला तुम्हाला नाईटचा व्ह्यू देखील दाखवतो नाशिकचा. मंडळी, तुम्ही पाहतात आता दिंडोरी रोड, नाशिक दिंडोरी रोड. आता टायमिंग झालं, तुम्ही बघू शकता मोबाईलमध्ये 10:49 झाले. मस्त थंड गुलाबी थंडी आहे. चला मंडळी, आता आपण जात आहोत रूमला. मसाला दूध पिला, मस्त होता. 30 रुपयाला गल्लास मिळतो. आम्ही कंटिन्यू येत असतो, व्हिडिओ कधी बनवला नाही, म्हटलं चला आज मस्त एक व्हिडिओ बनवू. तर चला आता आपण जातोय परत रूमला. हा आहे मित्रांनो, हा ITO corner आणि इथनं आपण जाणार बळी महाराज मंदिरकडे. चला आपण रूमला येऊन लागलो. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकंच मंडळी. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.